नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत.
यंदाचे भेंडवळचे भाकीत झाले जाहीर. यंदा पेरण्या होणार उशिरा, राज्यात अतिवृष्टीचे संकट. पीक पाणी मात्र चांगले राहणार. परंपरेप्रमाणे भेंडवळची घट मांडणी झाली असून यंदाचे भाकीतही समोर आले आहे. यंदा पेरण्या उशिरा होणार असून राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता या घट मांडणीतून वर्तवण्यात आली आहे. मात्र यंदा पीक जोरात येणार असल्याचं भाकीतही वर्तवण्यात आलं आहे. 350 वर्षांची ही परंपरा आहे. यंदाच्या भाकितानुसार यावर्षी पेरण्या उशिरा होणार आहेत. मात्र यंदा पाऊस चांगला होणार आहे.
एवढेच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तर यंदा पिके चांगली येण्याची भविष्यवाणीही वर्तवण्यात आली आहे. चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी या घट मांडणीचे निरीक्षण करून यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर विविध 18 प्रकारचे धान्याची गोलाकार पद्धतीने मांडणी करण्यात आली. याच्या मधोमध एक खड्डा करून त्यामध्ये घागर ठेवण्यात आली होती. प्रत्येक साहित्य विविध घटकाचे प्रतीक मानली जातात. या मांडलेल्या घटात रात्रभरातून होणाऱ्या बदलांच्या आधारे दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी निरीक्षण करून पुढील वर्षभरातील पाऊस पाणी, पीक परिस्थिती आणि राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीवर भाकीत वर्तवलं जातं. पीक चांगले असेल, मूग पीक सर्वसाधारण असेल, उडीद मोघम सर्वसाधारण असेल तर बाजरी, तीळ सर्वसाधारण मात्र नासाडी होईल. तांदुळाचं चांगलं पीक येईल, गहू सर्वसाधारण, बाजार भाव तेजीत राहील. हरभरा अनिश्चित, कमी जास्त पीक येईल, मात्र नुकसान सुद्धा होईल, असे भाकीत करण्यात आले आहे.
केवळ वार्तांकन आम्ही करीत आहोत. या परंपरेबाबत कसलेही समर्थन SHODH NEWS करीत नाही. नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटण दाबा.